नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर तुमच्यासाठी आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. नुकसान भरपाईचे पैसे जर आत्तापर्यंत तुमच्या खात्यात जमा झाले नसतील आणि ज्या शेतकऱ्यांचे पैसे KYC updates करूनसुद्धा आलेले नाहीत किंवा ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत eKYC केलेली नाही आहे, अशा शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची सुवर्णसंधी चालून आलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करणे गरजेचे आहे. तर शक्यतो लवकरात लवकर eKYC सर्वांनी करून घ्या, कारण 30 जूनपर्यंत तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आलेले आहे. येणाऱ्या 30 जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे तात्काळ जमा करण्यात यावे असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. मित्रांनो, तुमचे जर आतापर्यंत पैसे जमा झाले नसतील तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. नुकसान भरपाईचे पैसे येणाऱ्या 30 जूनपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.